कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. मेहकर तालुक्यातील सर्व शेतकरी आक्रमक. हजारोंच्या संख्येने शेतकरी आणि नवयुवक माननीय रविकांत तुपकर यांच्या बुलढाणा मेहकर रोडवर रॅलीला उत्तम प्रतिसाद. सामान्य नागरिकांचे प्रश्न आणि शेतकरी यांच्या समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र मेहनत करणारे माननीय रविकांत तुपकर हे शेतकऱ्याला सोयाबीन न पीक विमासाठी भरघोस आक्रमक भूमिका घेण्यासाठी तत्पर असतात. शेतकरी भूमिपुत्र रविकांत तुपकर यांनी शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात आपला ठसा उमटविला. सर्वप्रथम शीतला माता मंदिरामध्ये दर्शन घेऊन सुरुवात करण्यात आली. यामध्ये जोरदार फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. त्यामध्ये महिला मंडळी तसेच नवयुवक मोठ्या संख्येने रविकांत तुपकर यांचा घोषणाबाजी करून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर राम मंदिर आणि हनुमान मंदिर तसेच बालाजी मंदिर येथे दर्शन घेऊन पुढील सभेला सुरुवात करण्यात आली. शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापसाला भाव तसेच बुलढाणा जिल्हा हा मागासलेला असल्याने कुठल्याही सुविधा नाही, महिलांना रोजगार नाही, नवयुवक यांनाही रोजगार नाही. 10 ते 15 वर्ष झाले कुठेही कामांना गेल्यामुळे मेहकर तालुक्यातील आणि बुलढाणा जिल्ह्यातील जनता आणि शेतकरी नवयुवक हे मोठ्या संख्येने नाराज असल्याने माझ्यासोबत आहेत. साधारणतः 10 ते 15 हजार समुदाय शेतकरी नवयुवक उपस्थित होते. यावेळी रविकांत तुपकर यांची आक्रमक भूमिका बघायला मिळाली. शेतकरी आणि नवयुवक यांनी जाणून घेतले महत्त्वाचे मुद्दे आणि कामाच्या मुद्द्यावर आणि नवयुवक आणि महिलांना संधी देण्यासाठी एकदा मला खासदार करा आणि आपले मत विकासाच्या कामासाठी द्या या मुद्द्यावर सभा गाजली. यावेळी मेहकर पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी यांचा चोख बंदोबस्त होता. नवयुवक आणि महिला मंडळी शेतकरी उपस्थित होत्या. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर. Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.